महाराष्ट्र के दौरे पर हैं और महाराष्ट्र के दौरे पर पहले नासिक में थे और अभी मुंबई में हैं।
प्रकल्प म्हणून या प्रकल्पाकडे पाहिलं जात होतं आणि अटल सेतूवरील मोदींची पहिली दृश्य केवळ माझावर अगदी काही क्षणामध्ये यावेळेला सुरू असलेल्या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण आपण ABP माझावर यावेळेला पाहतोय.
और मुंबई में प्रधानमंत्री ने खास तौर पर ये जो atal setu है इसकी कई विशेषताएं हैं। हम जरूर उन विशेषताओं के बारे में भी आपको बताएंगे कि सबसे लंबा, सबसे बड़ा सेतु है, सबसे लंबा सेतु ये समुद्र के ऊपर atal setu, उसका उद्घाटन प्रधानमंत्री ने अभी अभी ये किया है, जिसकी तस्वीरें आप देख रहे हैं।
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते यावेळेला लोकार्पण होताना पाहतोय. पंतप्रधान मोदींच्या हस्ते अटल सेतूचं उद्घाटन पार पडलेलं आहे. ज्या ऐतिहासिक क्षणाची सगळेजण वाट पाहत होते तो ऐतिहासिक क्षण सगळ्यात आधी ABP माझावर.
और atal setu कितना अहम है, कितनी इसकी विशेषताएं हैं, कितना उपयोगी है, ये देश का सबसे लंबा समुद्री पुल है। इसकी लंबाई के बारे में हम आपको बताएं, करीब करीब 22 किलोमीटर, 21.8 किलोमीटर। ये अटल बिहारी वाजपेयी सेवारी नवा, ये जो atal setu है इसका पूरा नाम है ये।
तर तब्बल 22 किलोमीटरचा असलेला हा सागरी सेतू आहे.
मुंबई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पहुंचे हैं और वहां पर उन्होंने इस प्रसिद्ध atal setu का उद्घाटन किया है।
सर्वात मोठा 22 किलोमीटर अंतर असलेला हा सागरी सेतू आहे आणि या सागरी सेतूच्या माध्यमातून अनेकांचा वेळ वाचणार आहे, त्यामुळे प्रवास अतिशय वेगानं होताना आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल.
और सबसे बड़ी बात है कि ये जो करीब करीब 22 किलोमीटर है, 21.8 किलोमीटर, इसमें से 16.5 किलोमीटर हिस्सा समुद्र के ऊपर ही
पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्घाटन पार पडलेलं आहे. त्याची सगळ्यात आधी दृश्य केवळ ABP माझावर राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मोदींच्या समवेत या उद्घाटनासाठी उपस्थित होते.
और जो 5.5 किलोमीटर हिस्सा है वो जमीन 21.8 किलोमीटर, इसमें से 16.5 किलोमीटर हिस्सा समुद्र के ऊपर ही है और जो 5.5 किलोमीटर हिस्सा है वो जमीन
देशाच्या विकास पर्वातला हा आजचा अतिशय महत्त्वाचा क्षण आहे जो आपल्याला ABPच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. निलेश बुधावले आमचे प्रतिनिधी या संदर्भात अधिक माहिती देत आहेत.
आप समझ सकते हैं कि ये बड़ा समुद्री पुल है, 6 लेन वाला
निलेश, खरं तर ज्या ऐतिहासिक क्षणाची सगळेजण वाट पाहत होते तो महत्त्वाचा प्रकल्प जो आहे त्याचं उद्घाटन आता मोदींच्या हस्ते पार पडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
रोड ब्रिज है, 6 लेन वाला।
काय सुरू आहे त्या ठिकाणी?
विशाल, अगदी काही क्षणात आता ह्या उद्घाटन सोहळ्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सभेच्या ठिकाणी दाखल होणार आहेत. अतिशय उत्साहाचं वातावरण या संपूर्ण परिसरामध्ये पाहायला मिळतंय. जवळपास 22 किलोमीटरचा हा ब्रिज आहे आणि या ब्रिजच्या उद्घाटनानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सभेच्या ठिकाणी पोहोचणार आहेत. जवळपास 6 लेनचा हा प्रकल्प आहे. 2016ला या प्रकल्पाला सुरुवात झाली होती आणि त्यानंतर साधारणपणे आता ह्या 5 ते 6 वर्षामध्ये हा प्रकल्प पूर्ण झालेला आहे. 16,000 कोटींचा जवळपास खर्च या प्रकल्पासाठी आला होता. आज या प्रकल्पाच्या निमित्तानं मुंबई नवी मुंबई जवळ येताना पाहायला मिळणार आहे. यासोबतच पश्चिम महाराष्ट्रातून जी सर्व मंडळी मुंबईला येत असते त्यांच्या देखील ही एक सोपी वाहतूक या निमित्तानं उपलब्ध झालेली आहे. केवळ 250 रुपये टोल या ब्रिजसाठी ठेवण्यात आलेला आहे. 22 किलोमीटरचा प्रवास अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये हा पूर्ण होणार आहे. खरं तर मुंबईला यायचं म्हणजे जर वाशी मार्गे येणार असेल तर जवळपास 1.5 ते 2 तास वेळ लागत होता.